मोतिबिंदू या ऑपरेशन हे सगळ्यांनाच माहिती असतं की मोतिबिंदू कसं होतं, कशा पद्धतीने होतं. मात्र मोतिबिंदू आणि काचबिंदू या दोघांमध्ये नेमका फरक काय आहे?
नक्कीच फरक आहे. मोतिबिंदू म्हणजे काय होतं की आपल्या डोळ्यामध्ये एक नैसर्गिक भिंग असतं आणि ते पारदर्शी असतं. मग जेव्हा हे पारदर्शी भिंग अपारदर्शी होतं किंवा थोडंसं ते पांढुरकं पडायला लागतं, ह्याला आपण मोतिबिंदू असं म्हणतो. आणि बऱ्याच वेळा हे वयोमानानुसार किंवा अन्य काही कारणांमुळे सुद्धा होऊ शकतं. आणि ह्याचा उपचार म्हणजे त्याचं ऑपरेशन करून डोळ्यामध्ये कृत्रिम भिंग बसवणं, ह्याला आपण मोतिबिंदू असं म्हणतो. आणि काचबिंदू मी आता तुम्हाला सांगितल्यासारखं डोळ्याच्या आतील दाब वाढतो आणि त्याचा हा दाब डोळ्याच्या नसेवरती पडून जी दृष्टी अंधुक होते त्याला काचबिंदू असं म्हणतात. आता समजून घेण्यासारखी गोष्ट अशी की ह्या मोतीबिंदूला उत्तरेकडील काही प्रदेशांमध्ये सफेद मोतिया म्हणतात आणि काचबिंदूला काला मोतिया म्हणतात. शिवाय काचबिंदूला काला पाणी किंवा glaucoma असंही संबोधलं जातं. आता मोतीबिंदू आणि काचबिंदू ह्याच्यामध्ये एक विशिष्ट नातं सुद्धा आहे. समजा डोळ्यामध्ये मोतीबिंदू असेल आणि त्याचं ऑपरेशन समजा वेळेवरती केलं नाही तर हा मोतीबिंदू असाच वाढत वाढत जातो, तो डोळ्यामध्ये पिकतो आणि तो फुटतो आणि त्यामुळे सुद्धा डोळ्याचं प्रेशर वाढतं आणि काचबिंदू होतो. बऱ्यापैकी लोकांना हे माहिती आहे, जर का मोतीबिंदूचं ऑपरेशन केलं नाही तर काचबिंदू होतो. पण तो काचबिंदूचा एक प्रकार झाला. या व्यतिरिक्त सुद्धा काचबिंदूचे अन्य प्रकार आहेत.
नक्कीच, म्हणजे मोतीबिंदूच्या नंतर जो येणारा टप्पा आहे तो म्हणजे काचबिंदू.